तुमच्या टीव्हीला एक असं यंत्र जोडा आणि आयुष्यभर बिना छत्री, बिना केबल, बिना सेटटॉप बॉक्स आयुष्यभर सर्व चॅनल पहा, तेही मोफत. एक असं छोटंसं यंत्र की जे एकदा जोडायचं आहे, ज्याची किंमत अतिशय कमी आहे. यंत्र अतिशय नव्या जमान्याचं आहे, अत्यंत नवीन टेक्नॉलॉजीने बनवलेलं आहे, जे एकदा का तुमच्या टीव्हीला जोडलं मग तुमचा टीव्ही अगदी जुना CRT म्हणजे जो डब्बा टीव्ही यायचा तो असू द्या किंवा नवीन LED TV असू द्या, LCD TV असू द्या, टीव्ही छोटा असू द्या किंवा मोठा असू द्या, तुम्हाला आता 1 रुपयाचे रिचार्ज न करता सर्व चॅनल्स पाहता येतील. त्याबरोबरच यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक यावरील व्हिडिओ देखील पाहता येतील तुमच्या टीव्हीवर. एवढंच नाही तर Netflix, Amazon Prime, Jio Cinema, Hotstar, Disney यासारखे OTT प्लॅटफॉर्मवरचे शो देखील पाहता येतील तुमच्या टीव्हीवर या यंत्राद्वारे. तर व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेतोय की असं कोणतं असं छोटंसं यंत्र आहे की ज्याला कुठलाही रिचार्ज करायचं नाही, कुठली छत्री किंवा कुठली केबल लागत नाही, एक छोटंसं यंत्र, कुठलाही सेटटॉप बॉक्स लागत नाही, आयुष्यभर मोफत तुम्ही यावरनं जे काही चॅनल्स आहेत, मग चॅनल्स ते हिंदी, मराठी, बांगला, कन्नडा, तेलुगू सर्व प्रकारचे चॅनल्स याच्यावर तुम्ही पाहू शकता. OTT platform, YouTube, Instagram बघू शकता. असं कोणतं यंत्र आहे, त्याची किंमत काय आहे, कसं आपल्याला ते फायदेशीर आहे का, कुठे मिळेल, याविषयीची डिटेल माहिती. तर अतिशय नवीन माहिती देणारा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आज प्रत्येकाकडे स्मार्टफोन आहे आणि प्रत्येकाच्या स्मार्टफोनमध्ये इंटरनेट आहे. 1.5 GB internet तुम्ही वापरताच ना जिओच्या सिममधनं. पूर्वी मोफत यायचं, पण आता रिचार्ज करावा लागतो. पण प्रत्येकजण आजकाल मोबाईल मोठ्या प्रमाणावर वापरत आहे. पण पूर्वी एक TV यायचे, त्या टीव्हीला एक अँटेना असायचा आणि दूरदर्शनचं एकच चॅनल दिसायचं. त्यानंतर आली डायरेक्ट टू होम सर्व्हिस. सरकारी कंपनीने एक अशी डिश, छोटीशी डिश काढली, जी डिशला सेटटॉप बॉक्स जोडला जायचा, त्याच्यामधनं टीव्हीला कनेक्शन दिलं जायचं आणि त्यामधनं मोफत चॅनल्स पाहिले जायचे, ज्यामध्ये दूरदर्शनचे सर्व चॅनल म्हणजे DD Marathi, Sahyadri, Doordarshan Bangla, Lok Sabha असे विविध चॅनल्स असायचे. याचबरोबर थोडे काही झीचे चॅनल्स, स्टारचे चॅनल्स, काही फ्री चॅनल्स दाखवले जायचे. त्यानंतर एंट्री झाली प्रायव्हेट कंपन्यांची, ज्यामध्ये एअरटेलचं डिश TV असेल, टाटाचं टाटा प्ले असेल, सन TV dish असेल किंवा अशा तब्बल शेकडो कंपन्या त्या ठिकाणी आल्या आणि त्यांनी थोडेसे पैसे म्हणजे महिन्याला 200, 300, 400, 500 रुपयाचा चार्ज घेऊन त्यांचं एक डिश किंवा सेटटॉप बॉक्स आपण घरामध्ये बसवलं आणि त्याला महिन्याच्या महिन्याला पैसे देऊन आपण विविध चॅनल्स बघायला लागलो. मग त्यानंतर सरकारने एक असा निर्णय आणला की प्रत्येक चॅनल्स आपल्याला घेता यायला लागलं, म्हणजे प्रत्येक चॅनल जेवढे चॅनल पाहिजे तेवढेच घेता यायला लागले.
पण आता नव्या जमान्याचं एक असं यंत्र आलं आहे, असा एक छोटासा सेट टॉप बॉक्स आला आहे की ज्याला आता रिचार्जच करायची गरज नाही. एक रुपयाचं रिचार्ज न करता तुम्ही सर्वच्या सर्व चॅनल मोफत पाहू शकता. आणि एवढंच नाही तर यूट्यूब, फेसबुकवरील व्हिडिओ, त्याचबरोबर OTT platform जसे नेटफ्लिक्स, ॲमेझॉन प्राईम किंवा इतरही OTT platforms आहेत, डिझनी प्लस हॉटस्टार, तर यावरचे चॅनल्स तुम्ही सर्व गोष्टी पाहू शकता. आता या यंत्राची अजून एक खासियत अशी आहे, हे पूर्णतः अँड्रॉइड सिस्टीमवर आधारित असल्यामुळे तुमचा कितीही जुना TV जरी असला, मग तुमच्याकडे जुना CRT TV, LED, LCD TV जरी असला तर तुम्ही त्याला एका स्मार्ट TVमध्ये त्याचं रूपांतरण करू शकता. याला वायफाय कनेक्टिव्हिटी आहे, ब्लूटूथ आहे, याला इंटरनेट जोडून तुम्ही पूर्ण मोबाईल देखील त्यावर वापरू शकता. आता या यंत्राला अँड्रॉइड TV box असं म्हणतात. भरपूर साऱ्या कंपन्या आहेत, पण आम्ही ॲमेझॉनवर थोडंसं सर्च केलं, आम्हाला चांगली एक कंपनी त्या ठिकाणी मिळाली, एक चांगलं हे यंत्र मिळालं, चांगले ज्याला रिव्ह्यू चांगले होते ते यंत्राची माहिती आपण आज घेतो आहोत. तर हे 7 कंपनीचं 4K Android TV box आहे. आता हा याचं जर हे स्पेसिफिकेशन जर बघायला गेलं तर हा क्वाड कोर CPU, 4 GB याला रॅम आहे, 32 GB याची जी काय आहे रॉम आहे. आता या तुम्हाला यंत्राबरोबर तीन गोष्टी येतात, म्हणजे एक बॉक्स, एक रिमोट कंट्रोल आणि एक अडाप्टर, त्याचबरोबर एक केबल देखील येणार आहे. आता ही तुम्हाला TVला जोडण्यासाठी एक 2 ते 3 प्रकारच्या कनेक्टिव्हिटी याच्यामध्ये देण्यात येतील. जर जुना TV असेल तर त्याला एक विशिष्ट प्रकारची जी काय सेटटॉप बॉक्स जोडण्यासाठीची एक अरेंजमेंट असायची तशी असणार आहे. नवीन TV असेल तर HDMI port याला आहे, 4 ते 5 USB port याला देण्यात आलेले आहे. तुम्ही याला पेनड्राईव्ह जोडून विविध कार्यक्रम त्या ठिकाणी पाहू शकता. तुम्ही त्या ठिकाणी याला तुमचा जो काय मॉनिटरसारखा यूज करू शकता, म्हणजे तुमच्याकडे जर CPU असेल तर याला कम्प्युटरसारखं वापरू शकता. त्याचबरोबर तुम्ही याला इंटरनेट जोडण्यासाठी एक ELAN cable आहे, इथरनेट केबल आहे, ती देखील जोडू शकता. आता याने कसं तुम्ही मोफत सर्व गोष्टी, सर्व चॅनल्स पाहू शकता, यूट्यूब पाहू शकता, हे पाहूयात. आता काय व्हायचं, आपल्याकडे जर जुना एकदम CRT TV असेल आणि आपल्याला आता एक बारका एक स्मार्ट TV जर घ्यायचा असेल तर आपल्याला त्या ठिकाणी आपण तो अपग्रेड करू शकतो. पण बऱ्याच वेळा LCD किंवा LED TV आहे, आपण जे एक 5-6 वर्षापूर्वीच घेतलेलं आहे, चांगले चालत आहेत, मोठी साईज आहे, आपण त्याच्यावर भरपूर इन्व्हेस्टमेंट केलेलं आहे. पण आत्ता जे स्मार्ट अँड्रॉइड TV आलेले आहेत ते घ्यायला भरपूर पैसे लागत असतात. पण त्याऐवजी तुम्ही जर हा बॉक्स घेतला, हे यंत्र जर घेतलं तर तुमचा आहे तो TV smart TVमध्ये कन्वर्ट होणार आहे. मग स्मार्ट TVमध्ये जर कन्वर्ट जर झाला तर त्याने काय फायदा होतील, कशा मोफत सर्व गोष्टी दिसतील. पहिली गोष्ट तर अशी होईल की जे स्मार्ट TV आत्ता मार्केटमध्ये आहेत तर त्याचे सर्व फीचर्स तुम्ही याच्यावर वापरू शकता.
दुसरी गोष्ट, तुम्ही याला मोबाईल कनेक्टिव्हिटी त्या ठिकाणी येणार आहे. अँड्रॉइड त्या ठिकाणी असल्यामुळे याच्यामध्ये प्ले स्टोअरमधून तुम्ही सर्व ॲप्स डाउनलोड करू शकता. तुम्ही याच्यावर कुठलेही प्ले स्टोअरमधनं ॲप्स डाउनलोड करू शकता. जे मोबाईलमध्ये जे ऑपरेटिंग आहे तसंच्या तसं तुम्ही टीव्हीवर चालू शकता. म्हणजे जे मोबाईलवर बघायचं ते तुम्ही त्याच्यावर बघू शकता. यूट्यूबवर तुम्ही कुठल्या चॅनलवरचे व्हिडिओ पाहत जर असेल तर तुम्ही तेच व्हिडिओ तुमच्या त्या बॉक्सच्याद्वारे तुमचा आहे तो TV त्याच्यामध्ये बघू शकता. याचबरोबर याला वायफायद्वारे तुमचं जे काय मोबाईलचं जे काय इंटरनेट आहे त्याचं जर त्या ठिकाणी हॉटस्पॉट जर दिला तर ते पूर्णतः इंटरनेटला कनेक्ट होईल आणि त्याद्वारे तुम्ही त्याच्यावर जिओ सिनेमा जर डाउनलोड केलं तर जिओ सिनेमावर सिनेमे पाहू शकता, यूट्यूबवरील सर्व व्हिडिओ पाहू शकता. त्याचबरोबर जिओ TV नावाचं ॲप आहे तर ते त्याच्यामध्ये ऑलरेडी इन्स्टॉलच आहे. तर त्याच्यामध्ये जेवढे काही चॅनल आहे, भरपूर सारे चॅनल्स आहेत. त्यामध्ये न्यूज नेशन आहे, आज तक आहे, मराठी न्यूज चॅनल्स आहेत, मराठी चित्रपट चॅनल्स आहेत, भरपूर सारे बऱ्यापैकी त्यामध्ये चॅनल्स आहेत. त्याबरोबर यूट्यूब आहे. तर सगळ्याच माध्यमात किंवा फेसबुक देखील इन्स्टॉल करू शकता. फेसबुकवर देखील काही मोफत त्या ठिकाणी चॅनल्सचे व्हिडिओज त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता. म्हणजे बऱ्यापैकी कुठलाही रिचार्ज करायची गरज नाही, 100% मनोरंजन होणार आहे. दुसरा फायदा याच्यामधनं असा होईल की तुमचं जे मोबाईलचं जे युसेज आहे, म्हणजे मोबाईलचं जे काय तुम्ही यूट्यूबचं यूज आहे किंवा जे बाकीचे यूज आहेत तर ते यूजसुद्धा तुम्ही त्याच्यावर करू शकता. दुसरी गोष्ट, याला 4K त्या ठिकाणी क्लॅरिटी असल्यामुळे तुमचा जो TV फुल HD जरी असेल तर त्याच्यावर दिसणारी जी काय चित्र आहे, जी क्लॅरिटी आहे तर ती देखील 4K लेव्हलची त्या ठिकाणी असणार आहे. तर आता ॲमेझॉनवर जर तुम्ही बघितलं तर भरपूर सारे ऑप्शन्स याच्यामध्ये आहेत, भरपूर साऱ्या किमतींमध्ये हे त्या ठिकाणी अवेलेबल आहे. पण आम्ही जे 7 कंपनीचं तुम्हाला जे सांगत आहोत तर त्याचा फायदा असा आहे की ते 4K HDमध्ये त्याची हे आहे. त्याचबरोबर याची जी काय अँड्रॉइड सिस्टीम आहे तर ती 11 म्हणजे अगदी अपडेटेड अँड्रॉइड सिस्टीमचं हे आहे, फुली अपग्रेडेड आहे. त्यामुळे कदाचित हे बाकीच्या ऑप्शन्सपेक्षा चांगलं आहे. जवळपास 4ची रेटिंग आहे याला, जवळपास 3.4ची रेटिंग आहे. त्याचबरोबर असं अगदी उत्कृष्ट आहे. तर याची जी काय किंमत आहे 3899 म्हणजे 4000 रुपये आहे. तर नक्कीच तुम्ही आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, ती लिंक चेकआउट करू शकता, आवडलं तर खरेदी करू शकता. कशी वाटली माहिती कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा.